नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण South Indian famous hotel style उडीदाच्या डाळा डाळीचे बोंडे आणि मूग डाळीचं सूप कसे करतात ते पाहणार आहोत. बोंडा सूप सूप बनवण्यासाठी मी एक वाटी उडीदाची डाळ घेणार आहे घेतलेले आहे. ही डाळ स्वच्छ धुवून एक चार पाच तास भिजत ठेवते. तर उडीदाची डाळ मी स्वच्छ धुवून चार पाच तास भिज स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यात पाणी घालून हे चार पाच तास भिजत ठेवते. बोंड्यासाठी आपण उडीदाची डाळ भिजवली होती चार पाच तास, चांगली भिजलेली आहेत. हे बघा, चांगले भिजलेले आहेत. आपण असं नखाने करून बघितलं की डाळ पूर्ण फुट डाळीचे दोन भाग होतात. डाळ चांगली भिजलेली आहे. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. उडीदाच्या बोंड्याबरोबर खाण्यासाठी मी मूग डाळीचं सूप करून घेणार आहे. ह्या वाटीने एक वाटी मूग डाळ घेतलेलं आहे. आता ही डाळ स्वच्छ धुवून धुवून घेते. तर मूग डाळीचं सूप करण्यासाठी मी मू एक वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये एक दोन मिरच्या घालते मी. दोन मिरच्या, टोमॅटो, थोडंसं हिंग आणि ह्यामध्ये आता एक ग्लास पाणी घालून हे कुकरचं झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. उडीदाचे डाळीचे बोंडे करण्यासाठी आपण डाळ भिजत ठेवली होती सा चार पाच तास. नंतर पाणी स्वच्छ धुवून डाळ भिजत ठेवलेली, त्याच्यातील पाणी काढून थोडंसं पाणी घेऊन मी एकदम स्मूथ अशी पेस्ट मिक्सरला वाटून घेतलेली आहे. उडीदाची डाळ वाटून घेतलेली आहे. आता मी हे एका बाउल ह्या बाउलमध्ये काढून घेते. बोंडा करण्यासाठी आपण उडीदाची डाळ मिक्सरला वाटून एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. एकदम फ्लफी असं होईल असं, एकदम ह्याचा रंग बदलेल असं एकसारखं फेटून घ्यायचं आहे. एका हातातून असा सहज असा गोळा पडला पाहिजे. मुगाच्या डाळी डाळीचे सूप करण्यासाठी मुगाची डाळ आपण कुकरला लावून दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळ चांगली शिजलेली आहे. आता ह्याला आपण तडका देऊया. मूग डाळीच्या सूपला तडका देण्यासाठी मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालते. तूप गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालते.
मोहरी तडतडायला लागली आहे, त्यानंतर जिरे घालते, त्यानंतर कडीपत्ता आणि लसूण. गॅस बंद करून घेते आणि हे आपण मूग डाळ शिजवले त्या कुकरमध्ये त्यामध्ये घालायचं आहे. तर आपण हे तडका हे मूग डाळ आपण शिजवले त्या कुकरमध्ये तडका घालते. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पाणी घालून चांगलं उकळून घेते आणि चवीपुरतं मीठ घालते त्यामध्ये. सर्व मिक्स करून एक पाच मिनटं उकळून घेऊया सर्व. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, त्यामध्ये मी थोडीशी हळद घालते. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. शिजताना थोडी घातलेली आहे, नंतर थोडीशी घालायची आहे. उडीदाच्या डाळीचे बोंडे करण्यासाठी आपण उडीदाची डाळ भिजत घालून मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेला आहे आणि हे पीठ चांग चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर, आलं, कडीपत्ता, कांदा आणि मिरच्या घेतलेल्या आहेत, हे सर्व यामध्ये घालते आणि त्यानंतर एक चमचा मीठ घालते. एक चमचा मीठ, थोडीशी जिरे घालते आणि हे चांगलं फेटून घेते. मूग डाळीचं सूप तयार झालेलं आहे, मस्त असं तयार झालेलं आहे. आता हे मी बाजूला काढून घेते. आता आपण बोंडे तळून घेऊयात. बोंडा तळण्यासाठी मी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की नाही चेक करूया आपण. त्यामध्ये थोडंसं उडीदाच्या डाळीचं पीठ घालून बघते. तळाला बसलं आहे म्हणजे आपलं तेल अजून गरम झालेलं नाही. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण बोंडे तळून घेऊयात. एक एक बोंडा मी यामध्ये सोडते. तर हे एका बाजूने चांगले भाजले की मग उलटून घेऊयात आपण. बोंडे एका बाजूने भाजलेले आहेत, उलटून घेतलेलं आहे मी. दोन्ही बाजूनी चांगलं भाजून घ्यायचं आहे.
बोंडे दोन्ही बाजूनी चांगले तळलेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच बाकीच्या पिठाचे बोंडे करून घेते. उडीद डाळीचे बोंडे तयार झालेले आहेत, ते मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मूग डाळीचं सूप घालते. मूग डाळीचं सूप, वरून वरून कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. मस्त असं साऊथ इंडियन स्पेशल उडीदाच्या डाळीचे बोंडे आणि मूग डाळीचं सूप तयार झालेलं आहे. ते मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे सर्व. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.